सांगलीमध्ये मविआचा तिढा सुटला, मात्र वाद सुरूच आहे. मविआच्या कालच्या सभेमध्ये विश्वजित कदमांनी आम्ही सांगलीचे वाघ असल्याचं म्हटलं होतं, त्याला राऊतांनी आता उत्तर दिलंय. विश्वजित कदमांनी स्वतःला वाघ ते समजत असतील तर त्यांनी चंद्रहार पाटलांना विजयी करून ते सिद्ध करावं असं आव्हानच राऊतांनी दिलंय.
आपण पाहिलं असेल कोरोनाचं महामाय महाभयंकर संकट. हिंदुस्तान से हिंदू.
आणि आज तुमच्याकडे सुद्धा महाराष्ट्राचा एक वाघ म्हणून या ठिकाणी पाहण्याची आज जे लोकांचा दृष्टिकोन आहे, पण जसे तुम्ही वाघ आहात साहेब, तसे सांगली जिल्ह्यातले आम्ही सुद्धा वाघ आहोत, एवढंच मला सांगायचंय. आणि वाघ म्हणून जे काय आम्हाला या ठिकाणी महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा आहे तो पाळण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू आणि ते केला जाईल, ते कृतीमध्ये दिला जाईल, एवढंच तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो.
तिकडला वाघ वेगळा, तिकडला वाघ वेगळा असं काही नसतं. सांगलीमध्ये वसंतदादा पाटील नावाचा एक वाघ आम्ही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि नंतर पाहिलेला आहे. वाघ काय असतो, ज्या माणस बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, वाघाची रचना, वाघाचा स्वभाव वेगळा असतो. विश्वजित कदम नक्कीच वाघ असतील किंवा आहेत. ते वाघ आहेत की नाहीत हे चार जूनला कळेल. जर त्यांनी मोठ्या ताकदीनं चंद्रहार पाटलांना विजयी केलं, महाविकास आघाडीचा उमेदवार, तर नक्कीच ते वाघ आहेत अशी त्यांना आम्ही पदवी देऊ. वाघाच्या ओठात एक पोटातच कधीच नसतं. वाघ खुलेपणानं घुमतो, फिरतो, डरकाळी फोडतो आणि त्याच्यामुळे सांगलीमध्ये बरेच वाघ मला दिसायला लागलेले आहेत अलीकडच्या काळामध्ये आणि त्या वाघांचं जतन करणं गरजेचं आहे.